गणपते नमः. ओम गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. अध्याय सव्वीसावा. शापित गंधर्व व राजकन्या सत्यवती यांचा मागील वि अध्यायामध्ये विवाह झाला. तर आता या अध्यायामध्ये त्यांना प्रु पुत्रप्राप्ती झाली व त्या पुत्राचे नाव विक्रम ठेवण्यात आलं. तर तो विक्रम आणि भर्तरीनाथ यांची या अध्यायामध्ये भेट होते. चला तर पाहूया. राजा सत्यवर्मा लोकनिंदेच्या भयाने कमठ कुंभाराला मथुरा नगरी सोडून अवंत नगरीला सहकुटुंब जाण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्या कुंभाराने आपली पत्नी शापित गंधर्व म्हणजे गाढव आणि सून म्हणून आणलेली राजकन्या सत्यवती यांच्यासह दरमजल करीत अवंती नगर गाठले. एका ओळखीच्या कुंभाराच्या मदतीने त्याच्या शेजारी जागा पाहून घर मांडले. तो सत्यवतीला कन्येप्रमाणे मानित असे. एकदा सत्यवतीने कमठाकडे विनंती केली की मला पतीला भेटायचे आहे. त्याप्रमाणे कुंभाराने रात्री दारात बांधलेल्या गाढवाला ही गोष्ट सांगितली व आपण पशु आणि सुलक्षणी राजकन्या सत्यवती मानव देहधारी, तेव्हा आपण तिच्याशी कसा संग करणार? गंधर्व म्हणाला, सत्यवती कृतुमती झाल्यावर चौथे दिवशी मला सांगा, मी गंधर्व रूप घेऊन तिचे मनोरथ पूर्ण करीन. कमठाला आनंद झाला. त्याने त्याप्रमाणे सत्यवतीला सांगितले. यथाकाल सत्यवती कृतुस्नान झाली. त्या रात्री कमठाने गंधर्वाला ही गोष्ट सांगितली. गंधर्वाने आपले मूळ रूप प्रकट केले. जडावाय जडावाये मौल्यवान अलंकार, भरधरी रेशमी कपडे धारण केलेला गंधर्व पाहून कमठाला आश्चर्य आणि आनंद झाला. गंधर्वाने त्या रात्री सत्यवतीशी गांधर्व विवाह पद्धतीने विवाह केला. सत्यवती गंधर्वाचे रूप पाहून आनंदित झाली. स्वतः धन्य समजू लागली. प्रेमाने समर्पित झाली. त्याच रात्री सत्यवतीला गर्भसंभव झाला. गंधर्वाने आपल्याला शाप मिळाला त्याची सर्व हकीकत सत्यवतीला सांगितली. तो पुढे म्हणाला, प्रियतमे, तुला ज्यावेळी पुत्र होईल त्यावेळी त्याचे मुखदर्शन करून मी शापमुक्त होईन व स्वर्गामध्ये स्वस्थानी जाईन. पण तू चिंता करू नकोस. आपला पुत्र उद्धार, धैर्यवान, पराक्रमी, सुखकर्ता होईल. या पुत्रापासून तुला अनेक प्रकारचे सन्मान व सुखे प्राप्त होतील. असे सांगून तो पुन्हा गाढव होऊन राहिला. गंधर्वाने हे सगळे रूप पाहिल्यावर कमटाला आपल्या वर्तनाचा खेद झाला. तो म्हणाला, महाराज, माझ्या हातून केवढा घोर अपराध घडला. तुम्हाला सामान्य गाढव समजून मी जास्तीत जास्त ओझे तुमच्यावर लादले, अनेक वेळा मारले. तुमच्या खाण्यापिण्याची आभाळ नकळत माझ्या हातून घडली असेल. कमटाच्या या पश्चाताप दग्ध बोलण्यामुळे गंधर्वाने त्याची समजूत घातली. सत्यवती व तिच्या होणाऱ्या बाळाची काळजी घेण्याचे सांगितले. यथाकाल सत्यवतीला पुत्र झाला. त्याचे नाव विक्रम ठेवण्यात आले. पुत्राचे मुखावलोकन करून गंधर्व विमानात बसून स्वर्गात गेला. जाताना त्याच्या विरहाने को शोकाकुल झालेल्या सत्यवतीला आपले स्मरण केले की प्रकट होईन असे वचन दिले. कमट कुंभाराच्या घरी विक्रम मोठा झाला. त्याच्या अल्पकाळात प्रत्येक विद्या प्राप्त झाल्या. सोळा वर्षाचा झाल्यावर कमटाने आपल्या ओळखीच्या राजसेवकाकडून विक्रमाला राजदरबारात प्रवेश मिळवून दिला. त्याची हुशारी, चातुर्य आणि राजाने त्याला राज्याच्या संरक्षणाचे व जकात वसुलीचे काम मिळाले. यासाठी विक्रमाला रात्री गावात फिरावे लागले. असाच विक्रम आपले काम करीत असताना व्यापारी व भरतरीचे बोलणे त्याच्या कानावर पडले. त्याने चोरांचा हल्ला व्यापाऱ्यांनी परतवून लावला ते पाहिले होते, परंतु चोराचा सुगावा अगोदर कसा लागला ही त्याला शंका आली. तो व्यापाऱ्याकडे आला व त्यांना या संबंधी विचारू लागला. तो म्हणाला, राजाने माझ्याकडे संरक्षण व्यवस्था आणि करवसुलीचे काम दिले आहे. चोरांचा अगोदर सुगावा कसा लागतो यासंबंधी मला माहिती हवी आहे, कारण माझ्या रोजच्या कामगिरीला ती उपयुक्त आहे. व्यापाऱ्यांनी त्याला सांगितले की आमच्याबरोबर भरतरी नावाचा युवक आहे. त्याला पशुपक्ष्यांची भाषा कळते. त्यानेच आम्हाला कोल्हेकुईचा अर्थ सांगून सावध केले होते. त्याचवेळी चित्रवर्मा गंधर्व इंद्राच्या शापाने राक्षस बनला होता, परंतु तो मनुष्यवेश धारण करून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात होता. विक्रमाला याची पूर्वकल्पना भरतरीच्या व्यापाऱ्याच्या संवादातून मिळाली असल्याने तो शस्त्रास्त्रे घेऊन सज्ज होता. त्याने राक्षसाला ठार केले. राक्षसाच्या शरीरातून शापित गंधर्व पूर्वरूप होऊन बाहेर पडला व स्वर्गात गेला. विक्रमाला त्याने जाता जाता स्वतःचा पूर्व इतिहास सांगितला. मृत राक्षसाच्या शरीराची तपासणी केली. त्याला तेथे चार रत्ने मिळाली. त्यामुळे त्याला भरतरीच्या ज्ञानासंबंधी विश्वास वाटू लागला व भरतरीसारखा मित्र सतत आपल्याजवळ असावा असे वाटू लागले. त्याने कर वसुलीच्या अधिकाऱ्याला सांगितले की गावामध्ये जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून कर मागून मागू नका. त्याऐवजी त्यांच्याकडे भर्तरी नावाचा मुलगा आहे, तो माझा भक्त आहे, त्याची मागणी करा, मी तुम्हाला कराच्या तिप्पट द्रव्य देईन. द्रव्य लोभाने अधिकाऱ्यांनी व्यापाऱ्याला कर वसुलीच्या ऐवजी भर्तरीची मागणी केली. व्यापाऱ्यांनी भर्तरीचे मत वळवून त्याला जकातदाराकडे नोकरीसाठी ठेवले. अधिकाऱ्यांनी विक्रमाला बोलावून भर्तरीला त्याच्याकडे सोपवले व कराच्या रकमेची मागणी केली. विक्रमाने चार रत्नापैकी एक रत्न कर रूपाने जकातदाराकडे दिले व तो भर्तरीला घेऊन आपल्या घरी आला. घरी आल्यावर विक्रमाने आपल्या मातेला सर्व वृत्तांत सांगितला. तिला आनंद झाला. आपल्याला व्यापाऱ्यांनी जकातदाराकडे नोकरीसाठी ठेवले आहे, ते काम आपण प्रामाणिकपणे केले पाहिजे. म्हणून भर्तरी पुन्हा जकातदाराकडे केला. परंतु तू विक्रमाकडे राहा, आवश्यकता वाटल्यावर मी बोलावून घेईन असे जकातदार म्हणाला. अशा रीतीने भर्तरी, सत्यवती, विक्रम कमट कुंभार यांची पत्नी एकत्र आनंदाने राहू लागली. ओम श्री गुरुदेव दत्त. नवनाथांचा महामंत्र मी तुम्हाला आज सांगतो, तर तो रोज सकाळी आणि संध्याकाळी भक्तिसार एस पी या चॅनेलवर डाउनलोड करा. क्ष जालिंदर चरपटाच अडभंग कामे काणीप मचिंद्राध्या चौरंग रेवानक भर्तरी संज्ञा भूम्या बभूर्व नवनाथ सिद्धा. नवनाथांचा महामंत्र आहे, तो रोज सकाळ आणि संध्याकाळी घरामध्ये लावा. याने घरातील नकारात्मकता दूर होऊन आणि घरातील इडापिडा सर्व निघून जातील. ओम श्री गुरुदेव दत्त.